वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. प्रकाश आंबेडकरांनी आज आपली उमेदवारी जाहीर केली आहे. आंबेडकर हे अकोला मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरणार आहे. 27 मार्चला ते आपला उमेदवारी अर्ज भरतील आणि 26 मार्च रोजी आपली भूमिका जाहीर करतील, अशी माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. आम्ही 4 जागांवर ठाम आहोत. काही मतदारसंघात मतभेद दिसून येत आहेत. काँग्रेसने उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, परंतु ज्या मतभेदाच्या जागा आहेत ते जाहीर केलेले नाहीत. महाविकास आघाडीत त्यांच्यामध्ये काही मतदारसंघावर शिवसेनेने दावा केला आहे, तर शिवसेनेने त्याबाबत आक्षेप घेतलेला नाही. येत्या 1 ते 2 दिवसात चित्र स्पष्ट होईल. ते चित्र स्पष्ट झाले की ते आमच्यासोबत चर्चा करायला तयार असतील.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.